पीएम श्री इको क्लबच्या वतीने आयोजन. पीएम श्री इको क्लबच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या दप्तरमुक्त शनिवार उपक्रमाअंतर्गत खास कॅनडा या देशातून सुप्रसिद्ध डॉक्टर, लेखिका, प्रेरणादायी व्याख्यात्या, सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर स्वाती गाडगीळ यांनी पीएम श्री स्कूल वेळणेश्वर प्रशालेतील विद्यार्थ्यांशी पर्यावरणपूरक गणेशोत्सव या महत्त्वपूर्ण विषयावर गुगल मीटद्वारे ऑनलाईन सुसंवाद साधला. त्यास विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. लवकरच श्री गणेशाचे आगमन घरोघरी होणार आहे. दररोजची पूजेची फुलं, दुर्वा व निर्माल्यासाठी प्लास्टिक पिशव्यांचा वापर टाळावा, याविषयी जनजागृती व्हावी यासाठी इको क्लबच्या वतीने या मार्गदर्शक व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांशी थेट कॅनडा देशातून ऑनलाईन शुद्ध मराठी भाषेत संवाद साधत पर्यावरणपूरक गणेश उत्सवासंदर्भात केलेले हितगुज सर्वांना भावले. श्री गणेश उत्सवातील निर्माल्यासाठी प्लास्टिक पिशव्याऐवजी कागदी पिशव्या स्वतः बनवून वापरण्याचे तसेच आपण बनवलेल्या किमान पाच पिशव्या इतरांना निर्माल्यासाठी वापरण्यासाठी देण्याचे आवाहनही डॉक्टर स्वाती गाडगीळ यांनी यावेळी प्रशालेच्या वतीने विद्यार्थ्यांना केले. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी शिक्षक वृंदांच्या मार्गदर्शनाखाली उपक्रमात पीएम श्री स्कूल इको क्लब मोठ्या उत्साहात सहभागी होणार असल्याचे विद्यार्थ्यांनी यावेळी सांगितले. सदर उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी पीएम श्री वेळणेश्वर प्रशालेचे उच्च श्रेणी मुख्याध्यापक सतीश नलावडे, पदवीधर शिक्षिका शैलजा साळे, उपशिक्षक उमेश नाटेकर, उपशिक्षक बाबासाहेब राशीनकर, उपशिक्षिका सुलक्षणा करडे राशीनकर, उपशिक्षिका भारती गोवेकर, शिक्षण सेविका प्रियंका पवार, अंजुम शेख, तेजस्विनी जगताप आदींनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री बाबासाहेब राशीनकर यांनी केले. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.
आपण आपली जबाबदारी नाही आहे का सांगा मला. एक चांगला नागरिक जर आपल्याला बनायचं असेल तर आपल्याला स्वच्छता राखायचीच आहे आणि त्याच्या जोडीला काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, कोणता आपण वस्तू वापराव्या न वापराव्या हे आत्ताच तुम्ही समजून घ्या. आज तुम्ही प्रत्येकाने मला प्रॉमिस करायचं आहे की घरी गेल्यावर तुमच्याकडे जेवढ्या काही प्लास्टिकच्या पिशव्या असतील त्या सगळ्या एकत्र गोळा करून ठेवा. जर वापरायची वेळ आली तर त्याच पिशव्या पुन्हा वापरा, नाहीतर कापडी पिशव्या वापरायच्या. तुम्ही घरातल्या मोठ्या मंडळींना समजून सांगितलं ना तरी चालेल. सांगा की आम्हाला शाळेत शिकवलं, से नो टू प्लास्टिक. अगदी मंदिराबाहेर जी दुकान आहेत तिथे जा, प्रेमाने असं हात जोडून सांगा त्या आजींना, आजी तुमच्याकडच्या प्लास्टिकच्या पिशव्या नका हा देऊ कोणाला. जमेल तुम्हाला सांगायला? असा हात वर करून सांगा, ऐकू आलं करणार तुम्ही हे सगळं सांगा असं. Yes, very good. So सगळ्या दुकानांमध्ये जाऊन सांगायचं की जिथे जिथे प्लास्टिकची पिशवी तो दुकानदार देतोय ना, तो सांगायचं प्लीज ना दादा, ही पिशवी देऊ नका, ह्याने खूप नुकसान होत आहे आपल्या धरतीचं, आपल्या पृथ्वीचं, आपल्या पर्यावरणाचं, आपल्या समुद्रांचं.
आता तुम्हाला नुकसान किती प्रमाणात होतं हे सांगते. छोटे छोटी उदाहरणं तर आपल्याला माहिती आहे की आपले गुरं खातात प्लास्टिक चुकून, त्यांच्या आतड्यांमध्ये अडकतं, मग कधी कधी तर ते बिचारे मरतात गुरं, किंवा मग जर का मोठं हॉस्पिटल असेल गुरांचं तर तिथे त्यांचे ऑपरेशन करावे लागत आहेत. आणि कासवं माहितीये, प्लास्टिकचे स्ट्रॉ असतात ना कोल्ड्रिंक प्यायला, कोल्ड्रिंकच्या बाटलीत ते स्ट्रॉ घालून देतात की नाही प्लास्टिकचे, तर ते स्ट्रॉ सुद्धा काही कुठे विरघळत नाही पाण्यात, काही होत नाही, ते असेच फेकले जातात. आणि मग जेव्हा ते पाण्यामध्ये जातात तर पाण्यात जर कासव असेल तर काय होतं माहितीये, त्या स्ट्रॉचे तुकडे कासवाच्या त्या नाकामध्ये जाऊन अडकतात. आता नाकात असं काही अडकलं तर श्वास घेऊ शकतील ते प्राणी, जगू शकतील असे नाही ना. मग आपण तेवढंच आपण सावध राहिलं पाहिजे की आपण काय चुका करतोय. आजपासून ठरवायचं तुम्ही मुलांनी की सगळ्यात जेवढं कमी होईल तेवढा कमी वापर करायचा प्लास्टिकचा. मला माहिती आहे आता पावसाळा आला की भिजते ना बॅग, मग त्याला प्लास्टिकच लागतं. हरकत नाहीये रे बाळांनो, जिथे लागतं तिथे वापरूया, पण आपण ना थोडं समजूतदार होऊया की जे वापरलं ते जेवढं टिकवता येईल तेवढं टिकवायचं, इकडे तिकडे मातीमध्ये फेकायचं नाही, पाण्यात.